श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2036व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा, शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 20/10/1996, बैठक क्रमांक 201. परमपूज्य गुरुदेवांनी औरंगाबाद सत्संग मंडळाच्या वर्धापन दिनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. औरंगाबाद सत्संग मंडळाचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी, भक्तांना दर्शन देण्यासाठी मी औरंगाबाद येथे आलो आहे. तुमच्या अंतःकरणामध्ये सद्गुरूंविषयी असलेलं प्रेम किंवा असलेला सद्भाव हेच माझं इथं येण्याचं मुख्य कारण आहे. तुमचे गुरु हे ईश्वरी अनुग्रह झालेले आणि त्यांचा अनुग्रह तुम्हाला होतो. हा अनुग्रह ईश्वरी परंपरेचा किंवा गुरु परंपरेचा आहे. आपली ही गुरुपरंपरा ही शिवाची परंपरा आहे. फार दुर्लभ गोष्ट आहे ही. ह्या परंपरेचा अनुग्रह आपल्याला होऊ शकतो आणि आपण आपल्या जीवनाचं सार्थक करू शकतो. आपल्या कुळाचं, आपल्या जीवनाचं सार्थक आपल्याला जर करता आलं नाही तर नरदेह प्राप्त होऊन सुद्धा त्याचा काही उपयोग होणार नाही. या नरदेहाचं सार्थक व्हायचं असेल तर मनुष्याला शारीरिक भावना येणं, शारीरिक भावना पुरवणं, त्याला आपण प्रपंच म्हणतो. पण यात काहीही तथ्य नाही. अज्ञानाने ह्या गोष्टी आपल्या हातून होतात. परमात्मा हा अतिशय दयाळू असल्यामुळे त्यांनी स्वतःच ही गुरुपरंपरा सुरू केली. उदाहरणार्थ श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केलं, रामचंद्रांनी वशिष्ठांना गुरु केलं आणि ही परंपरा त्यांनी सुरू केली. वास्तविक पाहता रामकृष्णाचा जर विचार केला तर ह्यांना गुरुची काही आवश्यकता नव्हती, कारण ते पूर्ण स्वरूपाचं भगवंताचं सौंदर्य होतं. पण अतिशय थोरवी असल्यामुळे, परमात्म्याचं रूप असल्यामुळे मनुष्य देहाला गुरुची कशी आवश्यकता आहे, गुरु हे जीवनामधलं कसं साध्य आहे आणि यांचा आधार असेल तर या भवसागरातून कसं तरून जाता येईल ह्याचा अतिशय खोल विचार करून भगवंताने गुरु परंपरा सुरू केली. वास्तविक गुरुस्वरूप म्हटल्यानंतर त्या ठिकाणी शिव हा आहेच आणि हा शिव अतिशय दयाळू, प्रेमाळू, कृपाळू आणि त्याचबरोबर शासनकर्ता पण आहे. त्याने मानवाला अतिशय उच्च अवस्था काय दिली असेल तर ती गुरुपदाची दिली आहे. त्यांच्या रूपामध्ये आपण जन्म घेतला आणि त्यांच्याच रूपातच लोकांना मार्गदर्शन करू लागले. जीवनामध्ये गुरु असण्याची काय आवश्यकता आहे हे आजकालचे लोक बोलत असतात. त्याचं कारण त्याचं अज्ञान म्हणा, त्यांना काय समजत नाही म्हणा.
सध्याच्या शिक्षणाचा संस्कार असा होतो की माझ्या इतका हुशार कोणी शहाणा नाहीच. वास्तविक पाहता ते तसं नाही. शिक्षण हे आपल्याला बुद्धी आहे म्हणून आपण घेऊ शकतो आणि शिक्षणाने आपल्याला सर्व ते समजतं ही जी कल्पना आहे ही सामान्य कल्पना आहे. आपला हा जो नरदेह आहे ह्या देहाला अनेक प्रकारच्या भावना असतात. काही सुप्त असतात आणि काही प्रगट होतात. सुप्त भावना ह्या आपण रोज पाहतो. डोळ्यांनी पाहणे, तोंडाने खाणे, तोंडाने बोलणे, हाताने क्रिया करणे हे प्रगट संस्कार आहेत. पण गुरुदर्शनाच्या लाभामध्ये आपल्या ठिकाणी असलेली जी अध्यात्म सुप्त शक्ती जागृत होते आणि ही अध्यात्म सुप्त शक्ती जागृत झाली की मनुष्य परमार्थ करायला लागतो आणि परमार्थामध्ये त्याला मनुष्यत्व जाऊन त्याला देवत्व प्राप्त होतं. ही अवस्था प्राप्त करून घेणं फार अवघड आहे, हे खरं आहे. पण मनुष्य जसजसा देवधर्म करायला लागतो तस तसं अंतःकरण कोमल व्हायला लागतं. तो दयाळू होऊ लागतो, चांगलं बोलू लागतो, चांगलं करू लागतो. हे सर्व कशाने घडतं तर गुरुदर्शनाच्या लाभात घडतं. म्हणून या गुरूंना आपण मोक्षगुरू म्हणतो की ज्यांनी आपल्याला मोक्षाचा मार्ग दाखवला आणि आपलं हित पाहिलं, ही गुरुपरंपरा आहे. मी तुम्हाला गुरुस्थानी जरी असलो तरी तुमचा आंतरिक भाव दृढ असायला पाहिजे, तेव्हा त्याचा अनुभव येईल. दर्शनाने जरी तुमचा लाभ झाला, तुम्हाला दर्शनाचा लाभ झाला, तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या, इथंच थांबू नका. तर आपल्याला गुरूंची सेवा कशी करता येईल, परमेश्वराची सेवा कशी करता येईल, आणि हाच विचार आपण ज्या वेळेला करायला लागतो तेव्हा आपल्याला धर्म आठवायला लागतो. धर्म हा ध्रुव धातूपासून निघालेला शब्द आहे. ध्रुव म्हणजे धारण करणे. आपण ज्या वेळेला धर्माचं आचरण करतो त्यावेळी विचार करायला लागतो, नाना गोष्टी आठवायला लागतात. यातून आपल्या देहावर एक प्रकारचा संस्कार होतो. मनुष्य बुद्धिमान असतो ही गोष्ट खरी आहे, पण ती बुद्धी कुठल्या मार्गाने मिळायची आहे आणि त्या मार्गातून आपल्याला काय साध्य करायचं आहे, आणि अशी जेव्हा त्याला बुद्धी व्हायला लागते तेव्हा तो गुरूंचा शोध घेतो. आणि गुरूंचा शोध घेताना दैवयोगाने जर गुरूंची भेट झालीच तर तो मनुष्य म्हणून जगायला योग्य होतो. आपल्याला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, सबंध शरीर आहे. खाता येतं, पिता येतं, बोलता येतं, लिहिता येतं, वाचता येतं, यावर स्थिर राहून चालणार नाही. तर आपल्या ठिकाणी अध्यात्मशक्ती जागृत होण्यासाठी त्या गुरूंचा शोध घ्यावा लागतो, त्यांचा स्पर्श आपल्याला घ्यावा लागतो, त्यांच्या ठिकाणी असलेले ज्ञान आपण स्वीकारावं लागतं आणि त्यांनी दिलेला स्पर्श किंवा त्यांनी दिलेला अनुग्रह आपली अध्यात्मशक्ती जागृत करतो. मनुष्य म्हणून आपण जगायला लायक होतो. ही अध्यात्मशक्ती म्हणजे आहे तरी काय? तर अध्यात्मशक्ती म्हणजे आपल्या ठिकाणी जे भगवंताचं स्वरूप आहे, वास आहे, तो वास जागृत होणं. तो वास मुळात असतोच, पण तो जागृत होणं, त्याचं स्मरण करणं, त्याची आठवण करणं, त्याची सेवा करणं, ही भावना त्या माणसाला यायला लागते. हे आपल्या आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये आपण काही करू शकलो नाही. प्रपंच करून दाखवणं हे काही विशेष नाही. आम्ही प्रपंच केलाय, प्रपंच करून दाखवला यात काहीही पुरुषार्थ नाही. प्रपंच हे आपल्या जीवनात साधन आहे, परमार्थ हे आपल्या जीवनाचं साध्य आहे. जसजसं तुम्हाला या भावना येतील, तुम्हाला गुरूंची सेवा करावीशी वाटेल, दर्शन घ्यावंसं वाटेल, त्या त्या वेळेला तुम्ही असा विचार नक्की कराल की आपल्यामध्ये बदल होतोय. आणि हा जर बदल तुमच्या लक्षात आला, होत आहे असं तुम्हाला वाटलं तर तुमचा विजय झाला असं समजा. याला थोडा काळ जावा लागतो, ही गोष्ट खरी आहे. पण वारंवार गुरुदर्शन घेणं, त्यांचे दोन शब्द ऐकणं, त्यांचे आशीर्वाद घेणं हे जर तुम्ही करू लागलात तर तुमची आर्थिक स्थिती आपोआप बदलत जाते. इथं काही उदाहरणं आहेत अशी की सुरुवातीला जेव्हा ते मला भेटले, पगार पुरत नाही, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये सारखे वाद चालू असतात, मला काही मार्ग दाखवाल का? प्रपंचाचा काही अनुभव नसल्यामुळे मला मार्ग दाखवणं थोडं अवघडच आहे. तर आम्ही त्याला काय सांगतो की तू आज दर्शन घेतलं, चांगलं केलं. आता काही ढोंगी गुरु म्हणा किंवा काही लोकांनी म्हणा, कोणी तंत्र दिले, कोणी मंत्र दिले, कोणी दोरा दिला, कोणी गंडा दिला, कोणी विभूती दिली, जा तुझं कल्याण होईल असं सांगितलं. असे जे गुरु असतील त्यांना काय गुरु म्हणायचं का? वास्तविक त्यांच्या दर्शनामध्ये आपलं सर्व इप्सित पूर्ण झाले पाहिजे. त्यांच्या दर्शनाने, आशीर्वादाने आपल्या मनाची स्थिती, आपली आर्थिक स्थिती उंचावली पाहिजे. तुम्ही जास्तीत जास्त निष्काळजी कसे व्हाल असा आम्ही विचार करायला लागतो. तुम्ही दर्शन घेता ही गोष्ट खरी आहे, पण तुम्ही दर्शन घेतल्यावर आम्ही हा विचार करायला लागतो की याची दृढवृत्ती कशी वाढवावी, याला आपल्याबद्दल प्रेम कसं वाटावं, याला सेवा करण्याची इच्छा कशी होईल, धर्म काय आहे हे समजून घेण्याची इच्छा कशी होईल, असा आशीर्वाद आम्ही तुम्हाला देतो. हा आशीर्वाद दिलेला बहुतेकांना कळत नाही. ते काय म्हणतात की मी आता अमक्या ठिकाणी अर्ज केला, तमक्या ठिकाणी अर्ज केला, अजून नोकरीचं बोलावणं आलं नाही, आता काय सांगावं सांगा यांना. असं वाटतं की पुढे वाचली गीता अशी आपल्याकडे म्हण आहे बघा. मला कोणाला गाढव म्हणायचं काही कारण नाही. अरे भल्या माणसा, मी तुझ्या पाठीशी उभा राहतो, तू कशाला ही काळजी करतो? मी सांगतो ह्या मार्गांनी तू जा. कोणाला तंत्र देत नाही, कोणाला मंत्र देत नाही, कोणाला जप देत नाही. माझी स्वतःची यावर अशी श्रद्धा आहे की ह्या दर्शनानेच तुम्ही यातून मुक्त व्हाल.
श्री गुरुदेव दत्त.